नमस्कार, Shiv dental clinic, Gorakshan road, Akola याच्या आरोग्य पत्रिकेत तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी आहे डॉक्टर मोहन आणि आजचा आपला विषय आहे स्पेस मॅनेजमेंट लहान मुलांमध्ये करावी की नाही करावी. रिसेंटली एक मे बी दहा वर्षाचा मुलगा माझ्याकडे आला होता पेशंट म्हणून, त्याची आई घेऊन आलेली त्याला आणि त्या आईला त्याच्या दातांच्या पिवळेपणाबद्दल जास्त थोडासा कन्सर्न होता की दात त्याचे दात समोरचे दात एस्पेशली खालचे थोडेसे वाकडे आहेत, सरळ एका रेषेत नाही आहेत, आलेले आहेत पक्के दात दुधाचे पडून, पण ते थोडेसे वेडे वाकडे मागे पुढे आहेत, त्याच्यामुळे त्याचं ब्रशिंग नीट होत नाही आहे आणि तिथे थोडंसं येलो इशनेस जास्त आहे. तर ॲडवाईस ॲक्च्युली आपण असं करतोच की मिक्स डेंटिशन जेव्हा असतं, जेव्हा लहान मुलांचे दुधाचे दात पडून काही पक्के दात यायला सुरुवात होते आणि शक्यतो ते समोरचेच दात असतात जे लवकर येतात आणि हळूहळू पाठीमागचे दात यायला सुरुवात होते. पहिली दाढ पक्की सोडली असता की जी सहाव्या वर्षी येते आणि त्याच्यानंतर बाकीचे दात सातव्या वर्षी, आठव्या वर्षी, नवव्या वर्षी, दहाव्या वर्षी असे हळूहळू यायला लागतात. प्रथम तर जबड्याच्या समोरचे दात जे आपल्याला दिसतात होटांजवळचे ते अगोदर येतात. मग बरेचदा असं होतं की मिक्स डेंटिशनमध्ये समोरचे चार दात आणि वरचे आणि खालचे म्हणजे आठ दात जे असतात ते दुधाचे पडून तिथे पक्के दात येतात, मात्र त्याच्यानंतरचे दात व्यवस्थितशीर पडत नाहीत, योग्य रीतीने पडत नाहीत किंवा थोडेसे उशिरा पडतात. मग याच्यामुळं काय होतं की तिथे स्पेस जी असते ती समोरच्या दातांची साईज ऑब्व्हियसली पक्क्या दातांची मोठी असते दुधाच्या प दातांपेक्षा की जे पडून गेलेले आहेत. मग त्यांना स्पेस नसल्यामुळे आणि जबडा ग्रो व्हायला वेळ लागत असल्यामुळे दात ते मागे पुढे सरकतात. मग या एजमध्ये आपण एखादी अशी गोष्ट करू शकतो का की जी ही क्राउडिंग जी आहे परमनंट दातांची ती जबडा जॉ ग्रो होत असतानाच आपण प्रिव्हेंट करू शकतो का? इन केस तसं नाही केलं आणि पाठीमागचे दुधाचे दात बराच वेळ तसेच राहिले तर दात पुढे येतात, वेडेवाकडे होतात, तिरपे होतात, बाहेर जास्त येतात, जबड्याच्या देखील की जे होटाला लागू शकतात. मग अशा वेळेस आपण बरेचदा पॅरेंट्स काय करतात की नको, आज सध्या काहीच नको, सध्या काही तेवढं इम्पॉर्टंट नाही आहे, आपण पुढे जाऊन ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट म्हणजे ब्रेसेस वगैरे लावून ती ट्रीटमेंट आपण पुढे करू शकतो. पण त्याला खर्च पण जास्त असतो बेसिकली, त्याला वेळ जास्त जातो तुमचा. मुलांचं जेव्हा शाळा कॉलेज असं इम्पॉर्टंट काम असतं त्यावेळेसच ते ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट सुरू करावी लागते.
सोळाव्या, सतराव्या, अठराव्या वर्षी आणि ती बऱ्यापैकी पेनफुल असते. त्याला रिपीटेड अपॉइंटमेंट्स असतात, दर पंधरा दिवसांनी तुम्हाला यावं लागतं डेंटिस्टकडे. मग हा सगळा जर विचार केला तर योग्य वेळी म्हणजे सहाव्या वर्षापासून तर जवळपास बाराव्या, तेराव्या, चौदाव्या वर्षापर्यंत मुलांमध्ये आणि मुलींमध्ये तरी स्पेस मॅनेजमेंट गोष्ट केली तर हे ग्रो होणारे दात की जे अजून पूर्णपणे आलेले नाही आहेत जबड्यामध्ये किंवा आलेले आहेत पण ते योग्य रीतीने आपोआप मूव्ह होऊ शकतात विदाऊट ब्रेसेस आणि ब्रॅकेट्स, तर यालाच आपण स्पेस मॅनेजमेंट म्हणतो. तर याच्यामध्ये असं असतं की बरेचदा दात अगोदर पडल्यामुळे जागा रिकामी होते आणि त्याच्यामुळे दात मागे पुढे होतात. मग अशा वेळेस ती जागा जर तशीच ठेवायची असेल तर त्या ठिकाणी आपण कॅप किंवा इतर प्रकारचे स्पेस मॅनेजमेंट टूल्स असतात की जे फिक्स पण असू शकतात आणि काठघालीचे पण असू शकतात. आपण त्या रिकाम्या जागामध्ये भरू शकतो की जेणेकरून खालचा वरचा दात दुधाचा अगोदर पडला असल्यामुळे आणि खालचा दात यायला वेळ असल्यामुळे अगोदर आलेले दात मागे पुढे सरकू नये, याच्यामुळे आपण त्याला ती स्पेस गेन मेथड आपण असं म स्पेस रिटेन्शन मेथड आपण असं म्हणू शकतो. मग याच्यामध्ये क्राउन्स येतात, त्याच्यामध्ये बरेचदा असं असतं की बँड अँड लूप टाईपचं एक स्पेस मेंटेनर असतं, ते कामात येतं. किंवा बरेचदा असं होतं की दात जसे आहेत तसेच आहेत, परंतु जर दुधाचे दात दोन्ही बाजूने म्हणजे एक दात आहे त्याला जवळपास चार बाजू असतात एकाच दाताच्या, तर दोन दातांच्या मधातली जर जागा आपण थोडीशी क्रिएट करता आली, म्हणजे आपण जर दुधाचे दात घासले एक एम एम दोन्ही बाजूंनी, तर एका दातावरती आपल्याला दोन एम एमची स्पेस मिळते आणि दोन दुधाच्या दातांवरती आपल्याला जवळपास चार एम एमची स्पेस मिळू शकते एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने पण सेम. मग ही जी स्पेस आपण गेन केलेली आहे दुधाचे दात जे की पडणारच आहेत एक दोन सहा महिन्यामध्ये, एक वर्षामध्ये, एक दीड वर्षामध्ये, की जे पडणारच आहेत, तर त्याचा फक्त एनॅमलचा भाग आपण प्रॉक्झिमल जो असतो तो कट करतो, ट्रिम करतो, त्याला आपण मस्त म्हणू शकतो. आणि तिथे actually four M M space each साईडला आपण गेन करू शकतो. आणि मग ही गेन केलेली स्पेस कुठे वापरात येते, मग त्याच्या समोरचे जे परमनंट दात असतात की जे थोडेसे मागे पुढे वेडे वाकडे तिरपे आले असतात, तर जॉ ग्रो होतानाच ते दात ॲटोमॅटिक अलाईन होतात. मग कशामुळे होतात ॲटोमॅटिक, म्हणजे इन the sense कसे की बाहेरचा आपला जो होठ असतो त्याच्या मुवमेंटमुळे, त्याच्यामध्ये मसल्स असतात, आपली टंग असते आतल्या साईडने, त्याच्यामध्ये पण मसल्स असतात. या दोन्ही प्रकारच्या आउटवर्ड आणि इनवर्ड मुवमेंटमुळे ते दात जे अगोदर वेडेवाकडे असतात ते ॲटोमॅटिक अलाईन करू शकतात. मग ही एक स्पेस जी आहे गेन आणि रिटेन्शनची मॅनेजमेंटची बेसिकली ट्रीटमेंट मी त्या पेशंटला ॲडवाईस केली आणि होपफुली त्याच्या आईला ते कळालं असेल. तर ही अशी एक गोष्ट आहे की शक्यतो आपण पॅरेंट्स जे असतात ते लहान मुलांमध्ये इग्नोर करतात, तर ही गोष्ट करू नये आणि त्यांनी प्रत्येक आपापल्या डेंटिस्टकडे जाऊन जेव्हा मुलांना घेऊन जातो, स्पेसिफिकली डेंटल पेनसाठी किंवा स्वेलिंगसाठी, तर त्यावेळेस आपण या स्पेस मॅनेजमेंटबद्दल आपण त्यांचा विचारपूस केली पाहिजे. म्हणजे आपल्या मुलाला त्याची गरज आहे का, त्याचे दुधाचे दात नीट व्यवस्थित पडत आहेत का, किंवा ते अगोदर पडले आहेत की ते काढावे लागतील, जर वय उलटून गेलं असेल आणि तरी ते जबड्यामध्ये तसेच थांबलेले असतील. त्याच्यामुळे आपण ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट बरेचदा ऑप्शन जी असते ही अवॉइडच करू शकतो, की जेणेकरून त्याला खर्च पण जास्त लागणार नाही, मुलांना त्रास पण होणार नाही आणि ॲटोमॅटिक जी अलाइनमेंट असते जॉची वाईल ग्रोईंग जॉ आणि टूथ, तर टूथ इरप्शनचा जो कालावधी असतो तो देखील याच्यामध्ये तुम्हाला समजून घ्यावा लागतो की दुधाचे दात किती असतात, पक्के दात किती असतात, दुधाच्या दातांचा किती प्रकार आहे, पक्क्या दातांचा प्रकार किती आहे आणि त्यांचं एक्झॅक्टली काही पेयर्समध्ये असतात दात किंवा काही सिंगल असतात, मग ते काय, त्यांचं फंक्शन काय. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या डेंटिस्टसोबत कन्सल्ट केल्यानंतर तुमच्या मुलांसाठी हे व्यवस्थित करू शकता. तर आजच्या एपिसोडसाठी एवढंच, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.